हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज आवाज थोडासा माझा वेगळा येत आहे कारण मला असं वाटतंय ना तब्येत खराब होणार आहे माझी. सर्दी खोकला हा त्रास होत आहे कारण थोडासा प्रवास झाला किंवा पाणी चेंज झालं किंवा वातावरण चेंज झालं की पटकन ते माझ्यावर असर करतं, माझ्यावर दिसून येतो त्याचा परिणाम. तसंच झालेला आहे. तर थोडासा आवाज चेंज झालेला आहे तर इग्नोर करा. तर आता ही सकाळची वेळ आहे. मी रोजच्या वेळेत न उठताच थोडासा लेट, एक अर्धा तास लेट झालेला होता, त्यामुळे प्रत्येक कामाला मला लेट झालेला आहे. नुसती धावपळ चालू आहे. उठल्यापासून टिफिन बनवायचा आहे, तरी पण इकडं कणिक मळून ठेवलेली आहे, भाजी बनवलेली आहे, नंतर भात पण बनलेला आहे, फक्त मला चपात्या बनवायच्या आहेत. दिनेशचा आवरत आहे, यांचा आवरलेला आहे. तर यांना अगोदर मी कडधान्य खायला दिले. ते कडधान्य मी परवाच्या दिवशी रात्रभर भिजत ठेवलेले होते, सकाळी बांधून ठेवले आणि आज बघू शकता व्यवस्थित मोड आलेले आहेत त्याला. तर सगळे मी डब्यात भरून ठेवले, यांना थोडेफार खायला दिलेले आहेत. म्हणजे मोड आलेले कडधान्य जे असतात ना, मूग असो हरभरा असो, खाल्ला पाहिजे, खूप छान असतो शरीराला. आणि आपल्याला दररोज दररोज भिजवायचं लक्षात येत नसेल, जसं माझ्यासारखी परिस्थिती असेल, मला लक्षातच राहत नाही कुठली वस्तू करावं म्हणून खूप विचार करतो आणि ऐन वेळेतच माझ्या डोक्यातून ते जाते गोष्ट, असं होतं. तर तसं होत असलं ना काय करायचं, दररोज जर आपल्याला खायचं आहे, आता वजन वगैरे वाढलेलं असेल तर असे कडधान्य खाल्लो ना आपण तर आपलं वजनसुद्धा कंट्रोलमध्ये येतं, कमी होतं. तर एकत्र आपण 2-3 गिलास भिजत ठेवायचे रात्रभर, सकाळी कपड्यात बांधून ठेवायच्या कॉटनच्या, रात्रीतून छान मोड येतात त्याला. आणि मग एका डब्यात घालून आपण फ्रीजमध्ये ठेवलो तर दररोज सकाळी सकाळी आपण एक एक वाटी ते कडधान्य खाऊ शकतो 4-5 दिवसासाठी, व्यवस्थित राहतात, काहीच होत नाही. तर इकडे चहा पण बनलेला आहे, यांना कडधान्य खायला दिलं मी, खाल्लेले आहेत. आता चहा दिलेला आहे, उसळ बनवून देते, पण आज छान मोड आलेले तर म्हटलं तसंच खाल्लेलं चांगलं, कच्चे जितकं खायला तितकं छान असतं. दिलेलं आहे. नंतर भाजी अर्धवट शिजलेली होती तर आणखीन थोडंसं मी शिजत ठेवलं, कारण यांना जायची घाई गडबड असते, अगोदर चहा बनवून दिलेला आहे. तर झालेलं यांचं आवरलेलं आहे. आता हे गॅरेजला जात आहेत, बघू शकता बाहेर आणखीन पूर्णपणे अंधार आहे, म्हणजे 6 वाजेपर्यंत उजेड दिसतच नाही. तर खिडकी मी बंदच ठेवलेली होती, आता मी खिडकी उघडलेली आहे, बाहेरचं गेट वगैरे दार सगळं मी उघडलेलं आहे. आणि चपात्या तितक्या बनवायच्या, दिनेश आवरत आहे. आज दिनेश लवकर उठला नाही, रात्री थोडासा लेट अभ्यास करतो, त्यामुळे सकाळी लवकर जाग येत नाही. 2-4 वेळा तरी आवाज द्यावाच लागतो, 2-4 वेळा आवाज दिला तरी पण फरक पडत नाही. तर नंतर हलवून हलवून त्याला उठवते मी. तर अंथरूण वगैरे सगळं काढून झालेलं आहे. थोडीफार तिकडची कामं, थोडीफार इकडची कामं करते. नुसतं एकच स्वयंपाकात जर बसलो तर ती कामं आपली राहून जातात.
तर हिंडत फिरत अंथरुणं काढणं, झाडून काढणं, स्वयंपाक बनवणं हे सगळं चालू असतं माझं. तर इकडं भाजी बनलेली आहे शेवग्याच्या शेंगाची, म्हणजे शेवग्याच्या शेंगाच होत्या, नुसते बटाटे टमॅटोच होते फ्रीजमध्ये, दुसऱ्या कोणत्या भाज्या नव्हत्या, फक्त शेवग्याच्या शेंगा होत्या. आणि ही भाजी पण खूप छान एकदम टेस्टी बनून तयार होते. तर भाजी बनलेली तर पटकन चपाती बनवून घेऊ. तर कणिक मी अगोदरच मळलेली आहे. तर कणिक एक 15-20 मिनिट व्यवस्थित भिजली ना चपाती छान अशी फुलली जाते, एकदम मऊसूत बनते. आणि चपाती बनवायची माझी पद्धत थोडीशी अशी आहे, म्हणजे 3 पदर मी घडी घालते, म्हणजे छान पुरदे पुरदे निघतात चपातीमध्ये. आणि पूर्णपणे तेल लावायचं, पीठ लावायचं, दुमडायचं, आणखीन परत तेल लावायचं, पीठ लावायचं आणि दुमडायचं. पीठ कसलं लावायचं, कोरडं पीठ थोडंफार शिंपडायचं, जास्त नाही शिंपडायचं. आणि छान गोळा करून आपण ते लाटून घ्यायचं, जितकं पातळ पाहिजे तितकं. खूप छान चपाती फुलली जाते. आणि घरी जेवण करायचं म्हणलं की गरम गरम चपाती आपण करून देतो, पण टिफिनला देण्यामध्ये चपाती गार होते, कारण आता पॅक केलेलं असताना दुपारी जेवण करतात मुलं, मग त्यावेळी चपाती थोडीशी मऊ असावी. तर अशा प्रकारे मी चपाती बनवते, छान पुरदे पुरदे निघतात त्याचे आणि मऊसूत लुसलुशीत असे म्हणून तयार होते. तर टिफिनला देण्यासाठी अशी चपाती एकदम परफेक्ट आहे. तर इकडे चपाती मी पॅनवर टाकलेली आहे आणि उलट पलट करत थोडंफार थोडंफार तेल लावून मी सेकून घेत आहे. आणि अशाच प्रकारे दुसरी पण चपाती मी करत आहे, म्हणजे टिफिनला देण्यासाठी, दिनेशला जेवण करण्यासाठी. बाकीचं जे कणिक आहे तसंच ठेवते. दीपकला जाण्यासाठी आणखी थोडासा वेळ असतो, म्हणजे थोडासा टाईम असतो. 8-8:30 वाजता दीपक निघतो, मग नंतर दीपकसाठी मी बनवून देत असते. तर दिनेशसाठी झालेला आहे. तर इकडे चपाती बनवत बनवत पटकन टिफिन मी रेडी करत आहे, म्हणजे टिफिनही जेवायलाही वाढत आहे, कारण वेळ खूप कमी आहे, फक्त 15 मिनिट टाईम बाकी आहे. आणखीन माझी मॉर्निंगची कामं तशीच आहेत, आज कुठलंच काम काहीच आवरलेलं नाही. उठल्यानंतर अगोदर मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, नंतर यांचं आवरून दिलं, कडधान्य काढून डब्यात ठेवणं, म्हणजे आधीमध्ये खूप सारी आपली कामं होऊन जातात, दिसून येत नाहीत ते. आणि किचनची असो, पूर्ण घराची कामं असो, एकदम छोटी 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 असतात, सांगूनही होत नाही. आता कोणी विचारलं की बाबा तू दिवसभर काय करते, तर काय सांगणार आपण, कुठलं काम सांगणार, एकदम छोट्या छोट्या <laughs> गोष्टी असतात ह्या, आणि करणं तितकंच इम्पॉर्टंट आहे. तर बघितलं चपाती एकदम छान अशी बनून तयार आहे, पुरदे पुरदे निघतात, खूप छान लागते. तर दिनेशचं जेवण खाणं झालं, पटकन टिफिन पॅक करून दिलेला आहे, तो गेलेला आहे. आणि दीपकही उठलेला आहे. आणि इकडे जी झाडं ठेवलेली आहेत मी बकेटामध्ये, ती व्यवस्थित येतच नाही, तर मी म्हणलं समोरच्या साईडला ठेवू, म्हणजे तिथं आपण दररोज पाणी टाकतो आणि काळी माती आहे, म्हणजे अशी कंपाऊंडवर आम्ही झाडं ठेवली, त्यामुळे ऊन जे आहे ना जास्त लागत आहे. आणि ते सकाळच्या वेळेत मी पाणी दिलं तरी पण दुपारच्या वेळेत असं वाटतं की पाणीच दिलेलं नाही या झाडाला, एकदम माती कोरडी पडत आहे, कारण आता गरमीही खूप आता होत आहे त्यामुळे. तर खालच्या साईडला मी ठेवायला सांगत आहे. तर बघू शकता या कनेरीमध्ये मी छोट्या बकेटात लावलं तरी पण दररोज अशी फुलं निघत असतात लाल कलरची. तर मी म्हटलं खालच्या साईडला पण लावाय गेला आता उपसून हे झाड, तर त्याच्या मुळ्या उघड्या पडतात आणि ते व्यवस्थित येणार नाही, सुकलं जातं. तर मी म्हटलं तसंच बकेट उचलून खालच्या साईडला ठेव, तर इकडं ठेवत आहे. म्हणजे इथं दररोज मी पाणी देत असते आणि वल्लावा दिवसभर असतो, कारण काळी माती आम्ही तिथं टाकलेली आहे. तर इथं ठेवलेलं आहे असं जमिनीवरती, म्हणजे कंपाऊंड फरशीवर ठेवण्यापेक्षा अशा प्रकारे जमिनीवर ठेवलो तर झाड जास्त चांगलं राहतं. तर असं ठेवलेलं आहे. नंतर इकडे पांढरं स्वास्तिक जे आहे ना ते पण मी बकेटातच लावून वरती ठेवलेलं होतं, ते पण खाली आणून ठेवले. त्यामध्ये भरभरून असे फुलं लागत आहे, जी मोठी स्वास्तिक असते ना ते.
तर बघू शकता इतके फुलं निघाले ते दोन्ही छोट्या बकेटाच्या जे झाडं लावले त्यामध्ये कनेरी आहे, स्वास्तिक आहे. तर सगळे ठेवलेले, सगळी मॉर्निंगची कामं झालेली, झाडणं पुसणं रांगोळी काढून सगळं झालेलं आहे. ही सगळी कामं आवरली, स्वयंपाक वगैरे केला. तोपर्यंत मामा आलेले होते, यांचे मामा आहे ते. आणि यांच्या मुलाचं आज म्हणजे पटके बांधणं, साखर खाणं हे सगळं आहे. तर अगोदर मला काही माहिती नव्हतं, म्हणजे हे येणार आहेत हे माहिती होतं, मी जाणार आहे मलाच माहिती नव्हतं. कारण हे म्हणत होते की सगळं आवरून मी जाणार आहे, ये वगैरे काही म्हणले नाही. तर अगोदरच घरातनं निघाले. नंतर मामा आले. मामा येईपर्यंत माझी फक्त स्वयंपाक झालेलं होतं, दुसरी कुठलीच कामं मी आवरलेली नव्हती. पण मामा खूप घाईगडबड करून मला घरातनं घेऊन आले. सगळी कामं जिथल्या तिथंच ठेवली मी, म्हणजे स्वयंपाक केलेले भांडे वगैरे सगळे जिथल्या तिथंच घरभर पडलेले आहेत किचनमध्ये, नंतर कपडे आहेत, सगळं जिथल्या तिथं ठेवून मी मामासोबत आलेले आहे. म्हणजे अगोदर माहिती असताना व्यक्तीला सगळं आवरून बसतो आपण, काहीच माहिती नव्हतं. हे पण अगोदरच आलेले होते आणि काही म्हणले नाहीत ये वगैरे. म्हणजे मामा आल्यानंतर खूप घाईगडबड करून घेऊन आहेत. मी आणि बाबा दोघंजण आलेलो आहोत. तर असो आलेलो होतो आम्ही भातुमराला. म्हणजे कसं आलो कमलनगरहून, म्हणजे मामा आहेत नांदेडचे, नांदेडहून कमलनगरला आले मला घेऊन. मग आम्ही सोनाळला आलो. सोनाळहून पूजा, यशवंत, आजी आम्ही सगळेजण आलेलो आहोत, पूर्ण फॅमिली. आणि भातुमराला आले होते. भातुमरा ही मावशी आहेत, मावशीला तुम्ही भरपूर वेळा व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, यांची मावशी आहेत. तर यांची नात मामाच्या मुलाला दिलेली आहे. म्हणजे नाते आपले कसे असतात ना, एकमेकांमध्ये जुळलेले असतात, सांगणंही कठीण होतं. जसं केसाचा गुत्ता तसं आपलं नात्याचा आहे, अजिबात सांगता येत नाही. तर इकडं स्वयंपाक चालू आहे. आल्यानंतर अगोदर पोहे बनवले, सगळ्यांना दिले, चहा बनवला. तर झालेले सगळ्यांचा पाहुणचार. आता स्वयंपाक करत आहेत. तर स्वयंपाकालाही बघा दोघी तिघी बसलेले आहेत, म्हणजे भाजी, चपाती, भात, वरण, नंतर जिलबी, खारा हे सगळं बनवलेलं आहे. आणि सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत, काही तिकडचे आहेत, काही इकडचे आहेत. आणि आमचं नातं कसं आहे, आमचं नातं दोन्हीकडे आहे. मुलाकडून मामाचं नातं आहे आणि मुलीकडून मावशीचं नातं आहे. म्हणजे मावशीची नात मामाच्या मुलाला दिलेली आहे. तर आपले नाते थोडेसे असेच असतात, म्हणजे व्यवस्थित मला सांगताही येणार नाही तुम्हाला, असे एकमेकांमधले हे नाते असतात. तर असं बाहेरच इकडं व्यवस्था केलेली आहे बसण्याची, म्हणजे इकडं चेअर वगैरे टाकलेले आहे, जी पाहुणे येत आहेत तिथं बसत आहेत आणि येणाऱ्यांना जाणाऱ्यांना चहा पाणी हे सगळं आणून द्यायचं काम आमचंही मी पूजा करत आहोत. म्हणजे आमचे नाते दोन्हीकडूनही आहेत, तिकडून इकडूनही. तर जेही पाहुणे येतील सगळ्यांचे नाते जोडलेले आहेत, ते असो मुलीकडले असो किंवा मुलाकडले असो. तर आतमध्ये इकडं आम्ही सगळे बसलेलो आहोत. नंतर इकडं आहेर आणलेला आहे. म्हणजे आता पटके बांधणं म्हणजे कसं दस्ती टोपी हे केली जाते, एखादी नारळ, ब्लाऊज पीस, तांदूळ, सुपारी हे सगळं दिलं जातं. तर इकडे सगळ्यांशी आमचं बोलणंही चालू आहे, पाहुण्यांचा पाहुणचारही करत आहोत आणि सगळं आम्ही काढतही आहोत. म्हणजे नंतर खूप गोंधळ होतो, एक वेळेत भेटत नाही. म्हणून आम्ही काय केलेलं आहे, जितकी पुरुष मंडळी आहेत त्यांच्यासाठी एखादी दस्ती, टोपी, नारळ, नंतर ब्लाऊज पीस, तांदूळ, सुपारी हे सगळं काढून ठेवलेलं आहे प्रत्येक व्यक्तीचं. नंतर इकडं बोलाचाली चालू आहे, म्हणजे कार्यक्रम चालू आहे.
तारीख वगैरे काढत आहेत. मग नंतर पटके बांधायचं कार्यक्रम चालू करणार आहे.
विवाह स्थळ गोविंद गार्डन, विवेकनगर, पाण्याच्या टाकीजवळ, हडको, नवीन नांदेड.
तर सगळं काढलेलं आहे आम्ही, काढून इथं असं आणून ठेवलेलं आहे. नंतर सगळ्यांना अगोदर कुंकू लावलेला आहे, साखर आणलेली आहे आणि सगळ्याला अगोदर आहेर करत आहेत.
त्याआधी तुम्हाला काय घ्यायचं सगळं लिहा.
तर नवरदेवाला अगोदर आहेर करत आहेत. तर इकडं आहेर वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे.
नाही, ते आता पत्रिका.
नंतर इकडं बोलणं चालणं चालू आहे, तारीख वगैरे काढणं हे सगळं चालू आहे. नंतर तिकडं आमची मीटिंग चालू आहे, <laughs> स्वयंपाक करणारे स्वयंपाक करत आहेत. तर असो खूप वेळ झालेला आहे. म्हणजे जसं लग्नाची तारीख काढायची आहे, पटके बांधायचे आहेत किंवा कुठलेही शुभ मुहूर्त असलं तर आपण ब्राह्मणाचा वेट करतो. मग त्यांना सकाळी सांगितलेलं आहे, 2-3 वेळा फोन पण केलेला आहे. आजच्या तारखेमध्ये खूप कार्यक्रम आहेत, त्यामुळे ते तिकडं गुंतलेले आहेत. किती वेळा फोन केला पण तिकडेही कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे त्यांना यायला लेट झाला आणि कार्यक्रमाला इथं लेट झालेला आहे. म्हणजे टायमिंग सांगेन तर दुपारचे 2:30 वाजलेले आहेत. आता आहेर करत आहेत. तर इकडं अगोदर मुलाला आहेर केलेला आहे, नंतर मग सगळं आणून ठेवलेलं आहे. जीही पुरुष मंडळी आलेली आहेत आता जितकेही आणखीन पाहुणे येण्यावरच आहेत, तर सगळ्यांना हे आहेर करायचं आहे. दस्ती, टोपी, ब्लाऊज पीस सगळं आम्ही काढून ठेवलेलं आहे. आणि सगळ्यांची आपापली चर्चा चालू आहे, कोणाचं काय तर कोणाचं काय. चार माणसं जेव्हा जमतात ना त्यावेळेत सगळ्यांची आपापली चर्चा चालू असतात, सगळ्यांचे आपापले मत वेगवेगळे असतात, सांगत असतात. सगळ्यांचं बोलणं चालणं झालेलं आहे. तारीख काढण्यात आली, शुभ मुहूर्त काढण्यात आलेला आहे, लिहून घेतलेली आहे पत्रिका वगैरे. आणि हे मुलीचे वडील आहेत आणि मुलाचे काका आहेत. म्हणजे नाते तर एकमेकांचेच आहेत, मामा भाचेच आहेत, पण एकमेकांना जशी रीतिरिवाज आहे ते केलेले आहे. साखर वगैरे खाऊ घातलेली आहे, गळाभेट झालेली आहे. आता सगळ्यांना आहेर करायचा आहे. तर सगळ्या पुरुष मंडळीला बसवलेलं आहे. अगोदर कुंकाचा टिळा लावलेला आहे, दस्ती, टोपी हे सगळं म्हणजे सुपारी, तांदूळ हे सगळं देण्यात आलेलं आहे, साखर दिलेली आहे. मग हे कार्यक्रम झाल्यानंतर पटकन सगळ्यांना जेवायला वाढायचं आहे. म्हणजे अगोदर कार्यक्रम संपन्न झाला की मगच जेवण होणार आहे. स्वयंपाक वगैरे सगळा रेडी आहे. तर अचानकच मी इकडं आले, अगोदर यायचं काहीच माहिती नव्हतं आणि सगळं जिथल्या तिथंच राहिलेलं आहे. आता इथं पण लेट झालेलं आहे, जाता जाता मला घरी खूप लेट होणार आहे. म्हणजे कसं असतं ना, जेव्हा जेंट्स घरातनं बाहेर येतात त्यांना आपण सगळं आवरून देतो, पण ज्या वेळेत आपण स्वतः बाहेर निघायचं भरपूर विचार करावा लागतो आपल्याला. एक एक छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या आवरायच्या असतात, सगळ्यांचं जेवणं खाणं असतं, घरची कामं असतात, ती सगळी आवरून येणं. म्हणून अगोदर कुठली गोष्ट आपल्याला माहिती असली तर सगळं आपण वेळेत आवरून वेळेत येतो. पण आज तसं झालंच नाही, नुसती धावपळ झाली येते वेळेस मला <laughs> काय सांगू, त्यावेळेस व्हिडिओसुद्धा मी बनवला नाही. खूप धावपळ, नुसती धावपळ. मामा आले आणि पटकन चल चल चल, आता कसं निघायचं घरातनं, आणखीन मी काहीच केलेलं नव्हतं. तर खूप फास्टमध्ये मी रेडी झाले आणि निघालेले आहे. तर असो, वेळेत पोहोचणं म्हणजे वेळेला महत्त्व असतं. वेळेत आम्ही आलेलो आहोत आणि कार्यक्रमही चालू, आपली घरकामं काय दररोजचेच आहेत ते. तर असो इकडं सगळ्यांना आहेर होत आहे, म्हणजे दस्ती, टोपी, नंतर सुपारी आणि तांदूळ हे सगळे देत आहेत सगळ्यांना. आणि कसं असतं ना, सगळीकडे कार्यक्रम करायची थोडीशी रीत वेगळी असते, पद्धत वेगळी असते. आमच्याकडे अशा प्रकारे केलं जातं. म्हणजे तुमच्याकडे थोडीशी पद्धत वेगळी असावी की पटके कसे बांधले जातात, नंतर साखर खात वेळेस काय काय केलं जातं, गळाभेट कशी केली जाते, थोडीशी वेगळी पद्धत सगळीकडे असू शकते.
तर असं इकडं झालेले सगळ्यांचं आहेर. तर बाहेर जेंट्सचं आहेर चालू आहे आणि मी इकडं आतमध्ये सगळ्यांना साड्या वगैरे जी आणलेल्या आहेत ते मी करत आहे. म्हणजे आता जाण्याची ही हे झालेली थोडीशी घाई गडबड सगळ्यांना लागलेली आहे. आणि आज वातावरण कसं झालेलं आहे, अजिबात ऊन नाही आहे, पावसासारखं झालेलं आहे. कुण्याही वेळेत पाऊस येऊ शकतो आणि ज्या वेळेत लग्नाचा कार्यक्रम आहे, कुठलाही कार्यक्रम राहू द्या, त्या दिवशी ना मात्र पाऊस नक्की येतं कार्यक्रम साजरा करायला, हे सगळीकडे होतच असतं. तर तसं झालेलं आहे. दररोज ऊन छान असतं, पण आज ना एकदम वातावरण चेंज झाले, एकदम अंधारी अंधारी अशी झालेली आहे. असं वाटत आहे की आता तरी इव्हनिंगची वेळ आहे किंवा सकाळची वेळ आहे तसं झालेलं आहे. दुपारची वेळ वाटतच नाही, एकदम ऊन अजिबात नाही आहे. तर असो इकडे सगळ्यांना मी आहेर करत आहे. जसं आता नाते सांगण्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं. आता यांचे मामा मामीच आहेत, जसं मुलाच्या वडिलाचे मामा मामीच आहेत, पण आता नाते कसे झाले आहेत ना, आता मुलीचे म्हणजे मुलाची आई, मुलाची चुलती, मुलाची बहीण असे नाते सांगितल्यानं समजणार आहेत. आपल्या अगोदरचे नाते आहेत, पण आता नव्याने हे नाते परत जोडत आहेत. तर असं इथं सगळ्यांना मी आहेर केलेला आहे. नंतर काय काय बोलणं चालणं चालू आहे सगळ्यांचं आपापलं चालू आहे इकडं, की कशा प्रकारे काय काय करायचं आहे, कसं करायचं आहे, सगळं इकडं बोलाचाली चालू आहे. तर सगळ्यांचा आहेर करून झालं, बोलणं चालणं झालं, म्हणजे कार्यक्रम झालेला आहे. आणि कार्यक्रम होता होता खूप लेट झाला, म्हणजे दुपारचे 3-3:30 वाजले होते तेव्हा सगळं संपन्न झालं. म्हणजे अगोदर ब्राह्मणाचा वेट केला, नंतर मग बोलणं चालणं भरपूर वेळ गेलं त्यामध्ये. आता पटकन जेवायला वाढलेली सगळ्यांना. जेवणात खूप सारं बनलेलं होतं, चपाती, भाजी, भात, वरण, खारा, जिलबी हे सगळं बनलेलं होतं. तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, आमचं पण झालेलं आहे. तर सगळेजण आम्ही जायला निघणार आहोत, पण त्या अगोदर फोटोशूट होत आहे इथं. आणि या वेळेत लाईट गेलेली आहे. गावाकडचं असंच असतं की कधीच वेळेत लाईट राहत नाही, ज्या वेळेत गरज आहे ना त्यावेळेत नेमकी लाईट जाणारच जाणार आहे इकडं. तर बाहेर आलेले तिथंच फोटोशूट होत आहे. तर सगळेजण इकडं थांबून सेल्फी घेत आहे, कोणी फोटोशूट करत आहे, चालू आहे यांचं यांचं. आणि आमचंही इकडं आतमध्ये सगळं आवरावर जेवण खाणं सगळं चालू आहे. तर बाहेर फोटोशूट करत आहेत, म्हणजे जोडीनं फोटो काढणं मुलामुलीची. नंतर इकडं सगळ्यांसोबत त्यांचं फोटोशूट होत आहे. तर ही नवरी मुलगी आहे, तिला पण हातात मोबाईल दिलेला आहे सेल्फी वगैरे घेण्यासाठी. तर असं पूजाचं चाललेलं आहे तिकडं इकडं फिरणं, म्हणजे आता जायला लेट झाला, तिला पण असं झालेलं आहे. अचानकच घरातनं निघालो ना आम्ही, त्यामुळे तिचंही सगळं जिथल्या तिथं राहिलं आणि तिची तब्येतही ठीक नाही आहे. आणि वातावरण असं झालेलं आहे या वेळेत, सरळ ऊन नाही ना सरळ थंड वातावरण झालेलं आहे, एकदम व्यवस्थित कुठलंच नाही आहे. तर आता फोटोशूटही झाला, सगळं झालं. आता सगळे आम्ही जायला निघालेलो. तर सगळे इकडं पाया पडत आहेत सगळ्यांच्या, जसं मुलगा मुलगी पाया पडत आहेत. म्हणजे आता नव्यानं हे नाते जोडलेले आहेत, अगोदरचेच नाते आहेत पण सगळे परत नव्यानं जोडलेले आहेत. कोणी इथं अनोळखी नाही आहे किंवा नवीन नाही आहे, सगळे जुने नाते आहेत, सगळ्यांच्या ओळखी आहेत व्यवस्थित अगोदरपासनं, फक्त नाते जे आहेत ना आता नव्यानं जुडत आहेत. तर सगळ्यांचे पाय वगैरे पडलेले आहेत, आशीर्वाद घेतलेला आहे. तर चला आता सगळेजण जायला निघूया. तर ह्या आत्या आहेत, म्हणजे बाबांची बहीण, भरपूर वेळा तुम्ही व्हिडिओतनं बघितलेलं आहे, यांना घरी येतात, हे मावशी येत असतात. तर कोणीच इथं अनोळखी नाही आहे, सगळे जुनेच नाते आहेत. तर सगळ्यांचे पाय वगैरे पडलेले आहेत. तर चला आता जायला निघूया.
भरपूर वेळ झालेला आहे. इथं टायमिंग सांगितलं तर इव्हनिंगचे 5 वाजलेले आहेत आणि आता आम्ही आता जायला निघत आहोत आणि वातावरण आत्ता थोडंसं ठीक वाटत आहे, नाहीतरी दिवसभर एकदम अंधारी होती. आता इकडं घळाभेट होत आहे सगळ्यांची, म्हणजे या नणंद भाऊजाया आहेत, म्हणजे मावशी आणि मामी. आणि अगोदरचा जो व्हिडिओ आला त्यामध्ये तुमचे भरपूर असे कमेंट होते की ताई जेही तुला निगेटिव्ह कमेंट येतात त्याला तू रिप्लायही देऊ नको किंवा त्याच्याकडे लक्ष देऊ नको. तर तुमचं एकदम बरोबर आहे, प्रत्येक व्यक्ती वेगवेगळा असतो. मी त्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलेलं होतं की प्रत्येक वेगळीचं मत वेगळं असतं. कोणीही असं नाही की बाबा एखादी व्यक्ती खुश आहे तर त्यामध्ये खुश होतो, असं कधीच नाही. काहीतरी नावं ठेवल्याशिवाय एक एक व्यक्ती असा असतो की त्याला दुसऱ्याला नावं ठेवल्याशिवाय त्याचं मन शांत होत नाही. ते व्यक्ती भला चांगला असो चांगला असो, पण त्याला एक सवय असते की नावं ठेवायचेच आहेत, असं असतं. आपण कितीही चांगलं करू पण जग असं असतं ना, आपण चांगलं केलो किंवा वंगळं केलो त्यांना नावं ठेवायचं एकच काम असतं. त्यामुळे मी कुणाकडेही लक्ष देत नाही. कशीही कमेंट येऊ मी लक्ष देत नाही. चांगले आले तर खूप छान वाटतं, जर असे कमेंट आले तर मी त्याकडे लक्ष देत नाही. आणि तुमचंही अगदी मनापासून मी आभारी आहे की तुम्ही खूप समजून घेता मला प्रत्येक गोष्टीमध्ये सांगत असता की ताई अशा कमेंटकडे लक्ष देऊ नको, तुझं जे काम आहे तो करत राहा. तर तुमच्या अशा पॉझिटिव्ह कमेंटमुळे ना मला भरपूर सपोर्ट भेटतो ताई, तेच माझी एनर्जी आहे. तर असेच कमेंट करत राहा आणि जी निगेटिव्ह कमेंट करतात मी त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाही, कारण त्यांचा स्वभाव आहे, त्यांचं जे गुण अंगात असताना व्यक्तीचं ते दिसूनच येतं. त्यांच्या कमेंटवरून समजा किंवा कुठल्या व्यक्ती समोरून बोलतं त्यांच्यावरून त्यांचा स्वभाव किंवा त्यांच्या घरचे संस्कार कसे आहेत, त्यांना कुठल्या परिस्थितीत त्यांनी मोठे झालेले आहेत ते त्यांच्यावरून समजून जातं. कारण एखाद्या व्यक्तीच्या आनंदात आनंदी होणं हे एक वेगळं व्यक्ती झाला, पण जे व्यक्ती आनंदी आहे त्यामध्ये काहीतरी सांगणं किंवा त्याला डिमोटिवेट करणं हे प्रत्येक व्यक्तीमध्ये असतं. तर असो, यासोबत या व्हिडिओला मी इथंच एंड करते. Bye bye, take.